महाराष्ट्र सरकारचा कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा शासन निर्णय जारी. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी तीन महत्त्वाचे निर्णय. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही महाराष्ट्र सरकारच्या कोणत्याही विभागात सरकारी कर्मचारी म्हणून काम करत असाल, मग तुम्ही शिक्षक, लिपिक, अभियंता किंवा इतर अधिकारी असाल, तर 30 मे 2025 रोजी सरकारमार्फत एक शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. त्यामध्ये तीन नवीन सरकारी नियम तुमच्यासाठी देण्यात आलेले आहेत. हे निर्णय केवळ तुमच्या रोजगाराच्या अटी आणि शर्तीवर परिणाम करत नाहीत, तर तुमच्या कार्यशैली, पगार आणि भविष्यातील योजनांवरही परिणाम करू शकतात. शासन निर्णय 1. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवीन पदोन्नती धोरण. यापूर्वी पदोन्नतीसाठी अगोदर फक्त सेवा ज्येष्ठता महत्त्वाची मानली जात होती. मात्र आता नवीन धोरणानुसार कामगिरी, कौशल्य आणि कार्यक्षमतेलाही महत्त्व दिले जाणार आहे. याचा अर्थ आता मेहनती आणि कार्यक्षम कर्मचाऱ्यांना जलद बढती मिळू शकते. शासन निर्णय 2. वेतन संरचनेत सुधारणा. महाराष्ट्र सरकारने काही भत्ते पुन्हा निश्चित करून नवीन भत्ते त्यामध्ये जोडून वेतन रचनेत बदल केला आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांचे एकूण उत्पन्न वाढू शकते. जर तुम्ही तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये काम करत असाल किंवा तुमच्या नोकरीमध्ये प्रवासाचा समावेश असेल, तर या बदलांचा तुमच्या उत्पन्नावर सकारात्मक परिणाम होऊ शकतो. शासन निर्णय 3. कामाचे तास आणि लवचिकता. कामाचे तास अधिक लवचिक बनवण्यासाठी सरकारने लवचिक वेळ ही संकल्पना स्वीकारली आहे. हे कर्मचाऱ्यांना वैयक्तिक गरजांनुसार कामाचे तास समायोजित करण्यास अनुमती देणार आहे. कर्मचाऱ्यांना सकाळी 8 ते रात्री 10 दरम्यान कधीही कार्यालयात प्रवेश करण्याची परवानगी असेल, तर त्यांनी विहित कामाचे तास पूर्ण केले असतील. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.